बारदाना नसल्यामुळे बा बंद करण्यात आली होती बा याची बा म्हणून.
नाफेडच्या सोयाबीन खरेदी केंद्रावर बारदाना संपला, सोयाबीन खरेदी ठप्प. वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारातील सोयाबीन खरेदी केंद्रातील बारदाना संपल्याने हमी दरातील सोयाबीन खरेदीला ब्रेक. तातडीने बारदाना उपलब्ध करून सोयाबीन खरेदी सुरू करण्याची मागणी. हमी भावात शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी व्हावी यासाठी नाफेडकडून सोयाबीन खरेदी केंद्र सुरू केली, पण अर्ध्या अधिक शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी अद्याप शिल्लक असताना बारदाना संपल्याने सोयाबीन खरेदीला ब्रेक लागलाय. सोयाबीनची उपलब्धता आणि शेतकऱ्यांची नोंदणी लक्षात घेता बारदाण्याची व्यवस्था महिनाभर पूर्वीच करणे आवश्यक होते, पण तसे झाले नसल्याने शेतकऱ्यांना नाफेड केंद्रावरून रिकामेच परतावे लागते आहे. वर्धा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात नाफेडची खरेदी सुरू होती. तब्बल येथे तेरा हजार क्विंटल इतकी खरेदी करण्यात आली. वर्धा जिल्ह्यात नऊ हजार चार शेतकऱ्यांची नोंदणी झाली असून आतापर्यंत तीन हजार आठशे पंधरा शेतकऱ्यांकडून पंच्याहत्तर हजार दोनशे तेरा क्विंटल खरेदी करण्यात आली आहे. अद्याप अर्धे शेतकरी शिल्लक आहे, पण बारदाना संपल्याने शेतकऱ्यांच्या घरी पडून असलेल्या सोयाबीनमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. अनेक केंद्रावर बारदाना नाही. नाफेडने बारदाना इतर राज्यातून मागवलाय, तो येईपर्यंत खरेदी ठप्प असणार आहे.
माझ्या शेतामध्ये आठ एकर सोयाबीन आहे, चाळीस पोते सोयाबीन आहे. मी नाफेडसाठी अर्ज मागच केला होता दोन महिन्याच्या अगोदरच, पण अजून नंबर माझा लागलेला नाही. मी आता चौकशीसाठी आलो होतो बा आलो होतो तर यांनी बारदाना नसल्यामुळे बा बंद करण्यात आली होती बा याची बा म्हणून, त्यासाठी मी इथे आलो होतो. करावं, नाफेडची खरेदी सुरू करावं. चाळीस एक्केचाळीस रुपये भाव आहे, इथं थोडासा साधारण भाव बरी आहे, म्हणून त्याकरता आम्ही ते नंबर लावलेला होता.
काय मागणी आहे तुमची?
यांनी काही नाही, आपली नाफेडची खरेदी सुरू करावं, आमचं सोयाबीन घ्यावं, हेच आमची मागणी आहे कास्तकाराची. इथे भाव बरोबर बरा वाटते आम्हाला कास्तकाराला, हीच आमची विनंती आहे.
तर इथे त्या आता बारदाना नाही असं आहे ना, हे बारदाना नाही म्हणून सांगू राहिले ना, आठशेपर्यंत झाला आहे म्हणते. माझा आठशे शहात्तरवा नंबर आहे, मी नंबर हे करून राहिलो. दोन दोन हो, बारा तारखे बारा तारखेची शेवटची मुदत आहे.
बारा तारीख शेवटची मुदत आहे.
मी दोन वेळा इथे चौकशी केली, यांनी सांगितलं का आठशे आहे, साडेआठशे प्रोसेस चालू आहे, पण यांच्यापाशीच बारदाना ते तुम्ही घेऊन ते कसं घेणार?
अडतीसशे रुपये खपून राहिलं. म्हणजे शेतकऱ्याचं हजार रुपयांना सरळ सरळ मरण होऊन राहिलं ना. कमीत कमी हमी भावाच्या भावात तरी खपायला पाहिजे ना. हमी भावाच्या खाली सरकार, वरती केंद्रातील सरकार पूर्ण सत्तेत आहे, राज्यातही पूर्ण सत्तेत आहे. मग शेतकऱ्या तुम्ही व्यापारी वर्गासाठी तुमच्याशी सगळ्याच गोष्टी बरोबर आहे, शेतकऱ्यासाठीच म्हणून का सरकार दुर्लक्ष करते?
काय मागणी आहे?
हमी केंद्र करावं, ज्यावेळेस ज्या ज्यांची हमी केंद्र चालू करावं आणि ज्या ज्यांची जेवढी नोंदणी झाली आहे त्यांची त्यांनी त्या पद्धतीने खरेदी करावी त्यांनी.